गुड मॉर्निंग सर्वांना. श्री स्वामी समर्थ माझ्या लाडक्या यूट्यूब फॅमिलीला. भावांनो, प्रत्येक माझी यूट्यूब फॅमिलीला माझ्याबद्दल प्रेम असतं आणि प्रत्येक यूट्यूब फॅमिली मला काही ना काहीतरी प्रश्न विचारत असतात. दादा, तुमचं लग्न झालेलं आहे का? तुम्ही कोणता जॉब करतात? हे मला माझी यूट्यूब फॅमिली सतत प्रश्न विचारत असतात, खास करून नवीन आलेले सदस्य. तर भावांनो, याच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी प्रश्नाचे उत्तर देणार आहोत. तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा भावांनो. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा, कमेंट करा. तर चला सुरुवात करूया या आपल्या व्हिडिओला. तर भावांनो, मी तुम्हाला सांगतोय, माझं शिक्षण झालेलं आहे जालन्याला आणि जालन्याला मी श्री गुरु गणेश दृष्टीहीन विद्यालय, गणेशनगर, जालना इथे शिकलेलो आहे. हॉस्टेलला शिकलेलो आहे आणि खूप छान हॉस्टेल आहे. खूप चांगल्या शिक्षणाच्या ॲक्टिव्हिटीज देतात. आता प्रश्न राहिला की मी जॉब का नाही करत? जॉबचं मी खूप प्रयत्न करतोय बाबांनो आणि भविष्यात काही जॉबची संधी आली तर मी ती सोडणार नाही. पण मी करिअर काय करणार हे कोणाला सांगून काही करायचं नसतं भावांनो. हो, मी हे हे करिअर करणार, ते करिअर करणार आपण सांगितलं ना भावांनो, तर आपल्या मनात ते स्वप्न ते अधुरच राहतं. उरला प्रश्न एक दुसरा भावांनो, मला काही ताई आणि दादा विचारतात की दादा तुमचं लग्न झालेलं आहे का? तुम्हाला मुलं किती आहे? मी सांगतोय माझं लग्न तर झालेलं नाहीये. मुलं बाळ तर नाही, पण मी माझ्या स्वतःच्या भावाला मुलाप्रमाणे समजतोय. आणि हो, आपल्याला एखादी जीवनसाथी भेटली समजा मनाप्रमाणे, मनावर प्रेम करणारी, तर नक्कीच लग्न करू दादांनो. आणि काही लोकं विचारतात, दादांनो तुमचं वय काय? दादांनो, माझं वय वया-गेयाशी मला काही घेणं-देणं नाही. हे पण तुम्ही चांगला प्रश्न विचारतात. पण भावांनो, मी माझं वय सांगून काही लोकं माझी थट्टा मस्करी करतात. भावांनो, तुम्ही वय विचारून थट्टा मस्करी करत असाल तर हे चुकीचं आहे भावांनो. आणि काही ताई विचारतात, की "दादा, मी विचारलं की वाईट वाटते का?" नाही ताई. तुझं मला काही शब्द वाईट वाटणार नाही. पण ताई, एखादी समजा मैत्रीण, ताई दादांनो, काही मला वाईट वाटणार नाही लग्नाच्या बद्दल विचारलं तर. पण एखादं मनाप्रमाणे मैत्रीण भेटली समजा, जीव लावणारी, ती माझ्या प्रॉपर्टीवर प्रेम करणारी नसावी, ती माझ्यावर प्रेम करणारी असावं आणि मी तिच्या प्रॉपर्टीवर प्रेम करणारा नसावं. तिच्यावरच प्रेम करणारा असावं. आम्ही एकमेकांवर प्रेम करणारा असावं. असा आमचा हेतू असावा. आणि भावांनो, हा तुमचा डाऊट क्लिअर झाला असेलच. आणि भावांनो, मी जालना जिल्ह्यात राहतो, भोकरदनला. <laughs> हे तुम्ही विचार करा. आणि ताई दादांनो, तुम्हाला राग नका येऊ देऊ. आणि तुम्ही सर्व यूट्यूब फॅमिली माझ्यावर प्रेम करतात, हे खरं आहे. आणि बऱ्याच यूट्यूब फॅमिली सपोर्ट पण करतात. 90% लोक सपोर्ट करतात, पण 10% लोक सपोर्ट करत नाही, खूप जळतात. पण भावांनो, तुम्ही जळू नका. तुमची आणि माझी दुश्मनी नाहीये. हे खरं आहे. आणि राहिला प्रश्न लग्नाचाच, तर तुम्हाला माझ्या लग्नाला बोलवू. हे तुम्ही विचार करा भावांनो. मी तुम्हाला कधी सोडणार नाही, कधी तुम्हाला विसरणार पण नाहीये. हे तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे भावांनो. आणि लग्न होईल का नाही होणार हे देवाच्या हाती आहे. एक ताई म्हणाली होती, की "दादा, स्वामीला तू प्रार्थना करून पाय. नक्की तुझं कार्य सफल होईल." खरं ताई. तू माझी लक्की ताई आहेस, की तू मला देवाच्याच रूपात मला तू भेटली आणि आणि तुला कधी मी विसरणार नाही गं ताई. मी तुला माझी बहीण मानलेलं आहे. सर्व ताईंना मी माझं बहीण मानलेलं आहे. पण काही लोकं ताईंच्या नावाने फेक आयडी काढून येतात भावांनो. तुम्ही असं चुकून पण एखाद्या ताईंची आयडी काढून कुसका कांदा म्हणू नका, काही करू नका. कारण की त्या बहिणींची बदनामी मला आवडत नाहीये. ताईंनो, तुमची आणि माझी काही दुश्मनी नाहीये. पण फेक आयडी काढून मला चिडवण्याचा प्रयत्न करू नका ताई. हे तुमचं कळकळीचं विनंती आहे.
मला माझ्या बहिणी मला देवाप्रमाणे भेटलेल्या आहे, जीव लावणाऱ्या भेटलेल्या आहे आणि शेवटपर्यंत माझ्या बहिणीवरचं प्रेम कधीच कमी होणार नाही आणि माझ्या भावावरचं पण प्रेम कधी कमी होणार नाही. आणि हो, मी तुम्हाला सांगतोय की सर्वांनी असं सपोर्ट करत राहा शेवटपर्यंत आणि माझं लग्न जमलंच तर तुम्हाला नक्की लग्नाला बोलवणार. आणि ताईंनो, दादांनो, एखादी समजा मैत्रीण माझ्या पैशावर प्रेम करणारी नसावी, माझ्यावर प्रेम करणारे असावे. हे तुम्हाला सांगणं आहे भावांनो. आता काही काही काय करतात, माझ्या लाईव्हवरती येतात फेक आयडी काढून, "दादा तू माझ्याशी लग्न करणार का?" बाई, माझी चेष्टा करायची नाही. ओरिजिनल आयडी नाही यायचं. माझ्याशी चार शब्द बोलायचं. हेच माझा हेतू आहे. आणि हो, मी कुठं खचून जाणार नाही ताई. एक ताई म्हणे, "दादा तू कुठं खचू नकोय. कधी हिम्मत तू स्वतःला एकटा नको समजू, आम्ही आहे." खरं आहे. पण ताईंनो, तुम्हाला तुमची वहिनी आपल्या दादाच्या पैशावर, प्रॉपर्टीवर प्रेम करणारी नसावं. ती आपल्या स्वतःवर प्रेम करणारी असावं. हे तुम्हाला सांगणं आहे भावांनो. आणि काही-काही नॉर्मल मुली आमच्या अंध लोकांना स्वीकारत नाही, कारण की त्यांना पाहिजे प्रॉपर्टी. असं तर आहे ताई. म्हणून म्हणतो ताई, दादांनो, भेटली तर तुम्हाला वहिनी, तर आपल्या दादावर प्रेम करणारच भेटावं. हे तुमची पण प्रार्थना आहे आणि माझं पण. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये माझ्या ताई दादांनो. माझा काही राग आला असेल तर सॉरी ताई दादांनो, कोणाचे मन दुखले असेल तर. आणि हो, तुम्ही कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया द्या. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा भावांनो. बाय बाय आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.